ओझर परिसरात I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या इसमांवर छापा टाकत नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. जिल्ह्यातील अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन होण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या I P L सामन्यांदरम्यान लाईव्ह मॅच पाहून लोकांकडून पैशांची बोली लावून सट्टा खेळणारे तसंच खेळविणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी पथकासह ओझर दहावा मैल परिसरात I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या इसमांवर छापा टाकून कारवाई केली आहे. चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी I P L मालिकेत सनरायझर्स हैदराबाद व राजस्थान रॉयल्स या संघांचा क्रिकेट सामना सुरू होता. ओझर दहावा मैल परिसरात एका हॉटेलमध्ये सदर सामन्यावर बेटिंग सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. या माहितीनुसार पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी ओझर दहावा मैल परिसरात हॉटेल फूड हबमधील रूममध्ये छापा टाकला. या ठिकाणी भव्य चैतन्य दवे, जतीन नवीन सहा यांना जागेवरच ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेले इसम हे ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या इतर साथीदारांसह वरील I P L सामन्यावर त्यांच्या कब्जातील मोबाईलद्वारे लोकांकडून पैसे लावून बेकायदेशीररित्या सट्टा खेळताना तसंच खेळविताना आढळून आले. सदर इसमांनी वरील हॉटेल रूम बुक करण्यासाठी संगनमत करून त्यांचे बनावट नावाने आधार कार्ड बनवून खरे नाव असल्याचं भासवून बनावट सिम कार्डचा वापर करून I P L सामन्यांवर बेटिंग लावण्यासाठी वेगवेगळ्या आय डीद्वारे इतर बुरकीसोबत बेकायदेशीररित्या ऑनलाईन जुगार सट्टा लावून शासनाची तसंच मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली आहे. त्यांच्याविरुद्ध ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस सह महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार अ व पाच सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या छाप्यात घेतलेल्या इसमांच्या कब्जातून विविध कंपन्यांचे चार mobile smartphone, I P L बेटिंगसाठी लावण्यात आलेले अंक, आकडे लिहिलेली वही, कॅल्क्युलेटर असा एकूण बावीस हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वरील आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या आरोपींकडे वरील गुन्ह्याच्या तपासात अधिक चौकशी केली असता मुंबई येथील इतर साथीदार प्रथम राजेश सूचक, विनोद सुभाषचंद्र गुप्ता, रमेश श्रीगोपाळ जयस्वाल, विशाल कीर्तिकुमार मडिया, निखिल वीरचंद विरसिया यांना देखील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहेत.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, शिवाजी ठोंबरे, किशोर खराटे, मेघराज जाधव, उदय पाठक, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, नितीन डावखर, मनोज सानप यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.